विरोधी जनसुरक्षा विधेयक मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या.
घटना विरोधी जनविरोधी जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस रद्द करा,
रद्द करा, रद्द करा. शहीद भगत सिंह के देश में जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
शहीद राजगुरु के देश में जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
शहीद सुखदेव के देश रद्द करा, रद्द करा.
विधेयक रद्द करा, घटना विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
जनसुरक्षा विधेयक मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या.
जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या.
आजच्या दिवशी तेवीस मार्च रोजी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना ब्रिटिश सरकारने फासावर दिलं होतं. त्यांना फाशीची शिक्षा झाली होती आणि आजच्या दिवशी पहाटे फासावर दिलं होतं. या- याच दिवशी आज महा महाराष्ट्रभर डावे, पुरोगामी व प्रागतिक पक्ष संघटनांच्या वतीनं महाराष्ट्र सरकारने जे विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस चे विधेयक एकशे तेहतीस क्रमांक एकशे तेहतीस हे जे चर्चेला आणलेलं आहे आणि एक एप्रिलपर्यंत त्याला हरकती मागवलेल्या आहेत. परंतु भारतीय कम्युनिस्ट पक्षासह सर्व डाव्या पक्षांचं, प्रागतिक पक्षांचं, भाजप युतीतले पक्ष सोडून सर्व राजकीय पक्षांचं व संघटनांचं या विधेयकाला पूर्णपणे तीव्र स्वरूपाचा विरोध आहे. कारण अशाच प्रकारचं विधेयक एकोणीसशे अठरा साली ब्रिटिश सरकारने असेंब्लीमध्ये आणलं होतं आणि त्यावेळेस भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी आवाजी बॉम्ब फोडून त्या ठिकाणी ब्रिटिश सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. खासदार मोतीलाल नेहरू यांनी त्यावेळेच्या असेंब्लीमध्ये भा- भाषण करून हे विधेयक सरकारने कुठल्या पद्धतीने मंजूर करू नये म्हणून तीव्र स्वरूपाचा विरोध खासदारांनी केला होता आणि देशातल्या जनतेने सुद्धा एकोणीसशे अठराला केला होता आणि त्यावेळेस ते विधेयक ब्रिटिश सरकारला मागे घ्यावं लागलं. आणि तशाच पद्धतीचं विधेयक या ठिकाणी महाराष्ट्र सरकार अर्बन नक्षलच्या न- नावाखाली, त्याचबरोबर विविध आंदोलनं जे सुरू असतात याच्या नावाखाली सरकारला कुठल्या प्रकारचा अटकाव होऊ नये म्हणून लोकशाही आणि घटनात्मक अधिकार ते जनतेला दिलेले आहेत. कोणतीही जनता असो, सामान्य माणूस असो, व्यक्ती असो किंवा संघटना असो, यांना भारतीय र- राज्यघटनेने भाषण स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य, आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य, आपल्या मागण्या सरकार दरबारी मांडण्याचं स्वा- स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि हे स्वातंत्र्य हिरवून घेणारं विषय महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार तेवीस आणि क्रमांक एकशे तेहतीसचं विधेयक या महाराष्ट्र असेंब्लीमध्ये परत एकदा चर्चेला आणलेलं आहे. खरं म्हणजे जे ब्रिटिश सरकार साम्राज्यशाहीच्या विरोधामध्ये भारतातले लोक ल- ल- लढले साम्राज्यवादाच्या विरोधामध्ये आणि तशाच पद्धतीनं हे महाराष्ट्र सरकार जुलमी पद्धतीने विधेयक आणू पाहत आहे आणि सर्वसामान्य माणसांचे अधिकार आणि हक्क सरकारच्या विरोधामध्ये कोणी आवाज का काढू नये हाच एकमेव उद्देश हा विधेयक आणण्याच्या मागे आहे. या सरकारला, भाजपला देशात आणि राज्यात बहुमत मिळाल्यामुळं बहुमताचा उन्माद आणि बहुमताचा माज या माज या सरकारला आलेला आहे. त्यामुळं अशा प्रकारचे जनविरोधी, घटनाविरोधी विधेयक आणले जातात.
कुठल्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील जनता ही लोकशाहीवादी जनता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर यांच्या परंपरा असलेला महाराष्ट्र असल्यामुळं क- कदापि लोकशाही आणि स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतलेले अनेक क्रांतिकारक महाराष्ट्रात होऊन गेले. त्यामुळं हे जनविरोधी विधेयक कधीही महाराष्ट्र महाराष्ट्रातील जनता सहन करणार नाही. हे विधेयक तातडीनं मागे घेण्यात यावं अशा प्रकारची मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षासह डावे पुरोगामी प्रागतिक पक्षांची जनसुरक्षा विधेयक विरोधी कृती समिती यांच्या वतीनं आज करण्यात येत आहे.
भारत देशात मनुस्मृतिवादी सरकार आलेलं आहे. या देशात आंदोलन करायला परवानगी नाही. या देशात श- सरकारच्या विरोधात बोलायला परवानगी नाही. सरकारच्या विरोधात बोलणारा देशद्रोही. या अनुषंगाने आणलेलं दोन हजार चोवीसचं महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हे तात्काळ मागे घेण्यात यावं अशी मागणी या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष व जन सुरक्षा विधेयक विरोधी कृती समितीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. या देशात संविधान आहे, या देशात लोकशाही आहे. लोकशाही आणि संविधान संपवण्याच्या दृष्टिकोनातून आणलेलं जनसुरक्षा विधेयक तात्काळ मागे घेण्यात यावं अशी मागणी या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने करण्यात येत आहे.